धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला की त्यांची हकलपट्टी करण्यात आली, यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. एका वृत्तवाहिनीच्या म्हणण्यानुसार धनंजय मुंडे हे राजीनामा द्यायला तयार नव्हते, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी कडक भूमिका घेतली आणि त्यांचं म्हणणं होतं की जर तुम्ही उद्या राजीनामा नाही दिला तर तुमची हकलपट्टी करण्यात येईल, मी राज्यपालांना पत्र लिहील मंत्रिमंडळातून तुम्हाला काढण्यासाठी आणि त्यामुळे कुठेतरी आपली हकलपट्टी होईल या भीतीनेच धनंजय मुंडे यांनी अखेरकार कोणताही पर्याय त्यांच्या समोर नव्हता, त्यामुळेच आज राजीनामा दिलाय. त्यामुळे मुंडे यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिलाय वगैरे हे सगळं बकवास आहे. खरी गोष्ट तर हेच आहे की देवेंद्र फडणवीस यांनी जोर जबरदस्तीने धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला आहे. एक प्रकारे सोप्या शब्दात सांगायचं झालं तर धनंजय मुंडे यांची अखेरकार मंत्रिमंडळातून देवेंद्र फडणवीस यांनी हकलपट्टी केली आहे. काय वाटतं तुम्हाला, धनंजय मुंडे यांची हकलपट्टी करण्यात आली की त्यांनी स्वतःहून राजीनामा दिलाय? कमेंट करा.